नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं भडगावच्या एक लाख अकरा हजारच्या मैदानमध्ये. आणि पहिला पैरा बघितला आपण, तो आहे धोंडीबा दादा गाडगीळ यांचा चिमण्या आणि पाटील डेअरी ब्रे ब्रेकफेल बैजा. तर त्याच्यानंतर दुसरा पैरा आपण बघतोय नागदेव मामा ढेरेवाडी बारशा आणि त्याच्यासोबत आहे चोपडे सरकार यांचा वन्नूर वश्या. आणि त्याच्या साईडलाच एक टॉपचा हत्यार आपण बघतोय, शिवाजी मेटकरी यांचा सांगोला राजा आणि बाळदादा हजार यांचा हेलिकॉप्टर बैजा. आणि आता हा समोरचा पैरा बघतोय आपण, आर एक्स मोर्या आणि भुजार हरण्या. आणि त्याच्या साईडला पलीकडे आहेत गाडीमध्ये बंडाभाऊ खिलारे आणि तो पैरा आहे टोपकर चिमण्या आणि बंडाभाऊ यांचा चिमण्या आहे आणि बुलेट छब्या. आणि गाड्या पट्ट्यावर उभा केलेल्या आहेत, थोड्या वेळात गाड्या सुटतील. आणि सुटलेला आहे भडगावचा एक लाख अकरा हजार मैदानचा जनरलचा गट. तर मित्रांनो, तुमची आवडत्या जोडीबद्दल नक्कीच या व्हिडिओसाठी कमेंट होऊन जाऊ देत, त्याच्यामुळे थोडं मोटिवेशन मिळेल. आणि गाड्या सुटलेल्या आहेत. एक नंबरला आहे बुलेट छब्या आणि टोपकर चिमण्या, दोन नंबरला आहे नागदेवाडी बारशा वन्नूर वशा, तीन नंबरला पळतोय सांगोला राजा हेलिकॉप्टर बैजा, चार नंबरला आहे आर एक्स मोऱ्या आणि भुजार हरण्या आणि पाच नंबरला आहे टॉपचे हत्यार पाचगाव चिमण्या आणि ब्रेकफेल बैजा. आणि गाड्या आलेल्या आहेत पहिल्या कलरच्या वळशाला. तर आपण गाड्यांचा क्रम बघूया. आणि एकला पळतंय आर एक्स मोऱ्या आणि भुजार हरण्या, गाड्यावाण्यात शानूरभाई. दोनला आहे टोपकर चिमण्या आणि बुलेट छब्या, गाडीवाण्यात बंडाभाऊ खिलारे. तीनला पळतोय सांगोला राजा आणि हेलिकॉप्टर बैजा, गाडीवाण्यात रावदादा. आणि चारला आहे ब्रेकफेल बैजा आणि पाचगाव चिमण्या, गाडीवाण्यात अमर शिंदे गॅस्कू. आणि पाच नंबरला पळते गाडी आहे ना ढेरेमामा नागदेवाडी बारशा आणि वन्नूर वशा, गाडीवान आहेत नितीन महाराज. आणि गाड्या कलर घेऊन परत लागलेल्या आहेत परतीच्या मार्गाला. आणि एक नंबरला आहे आर एक्स मोहऱ्या भुजार हरण्या, दोन नंबरला आहे बुलेट छब्या आणि टोपकर चिमण्या, आणि तीन नंबरला आहे पाचगाव चिमण्या आणि ब्रेकफेल बैजा, पाटील डेअरी ब्रेकफेल बैजा. आणि चार चार नंबरची गाडी पळते सांगोला राजा आणि हेलिकॉप्टर बैजा, आणि पाचला आहे नागदेववाडी बारशा आणि व्हन्नूर वशा.
तर गाड्या आलेल्या आहेत शेवटच्या वळशाला. तर पाहूया कोण होते भडगावच्या एक लाख अकरा हजारचा मानकरी. आणि आता जो शेवटचा वळसा आहे, शेवटच्या वळशाला एकला जी गाडी आहे पाचगाव चिमण्या आणि पाटील डेअरी ब्रेकफेल बैजा. दोनला जी गाडी आहे टोपकर चिमण्या आणि बुलेट छब्या. गाडीवान खूप शर्तीचे प्रयत्न करतात आपली गाडी एकला पडण्यासाठी. बंडावांचे खूप जादा प्रयत्न चालू आहेत. आणि तीनला जी गाडी आहे आर एक्स मोहऱ्या आणि भुजार हरण्या. आणि चारला आणि पाचला जी गाडी आहे त्याच्यात काही क्रम चेंज झालेला नाही आहे. चारला आहे सांगोला राजा हेलिकॉप्टर बैजा आणि पाचला आहे नागदेवाडी ढेरेमामा बारशा आणि भन्नूर वशा. आणि हा शर्यतीचा अंतिम टप्पा आहे. आणि एक नंबर झालेला आहे ब्रेकफेल बैजा आणि पाचगाव चिमण्या, गाडीवाण्यात अमर शिंदे गॅस्कू. दोन झालेले आहे टोपकर चिमण्या आणि बुलेट छब्या, गाडीवाण्यात बंडाभाऊ खिलारे. आणि तीन झालेलं आहे आर एक्स मोहऱ्या भुजार हरण्या आणि गाडीवान आहेत शानूरबाई. चार सांगोला राजा आणि हेलिकॉप्टर बैजा, गाडीवान होते आहेत रावदादा पांडेगाव. आणि पाच नंबर आणि पाचला जी गाडी पळते आहे नागदेवाडी ढेरेमामा बारशा आणि वन्नूर वशा आणि यात गाडीवान आहेत नितीन महाराज नितीन महाराज. आणि मैदान अतिशय रा रास्तपणे पार पडलेलं आहे. गाडीवाल्यांनी खूप शर्तीचे प्रयत्न केलेले आहेत गाडी एक दोन तीनला पडण्यासाठी. आणि अशा प्रकारे रास्त मैदान भडगावचं एक लाख अकरा हजारचं पार पडलेलं आहे. तर माझा जर व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर नक्कीच करा मित्र मित्रांनो. धन्यवाद.